जालना. शेतीसाठी रस्ता मागायला गेलेल्या शेतकऱ्याचा महिला तहसीलदाराकडून अपमानास्पद वागणूक. तहसील कार्यालयाच्या आवारात शेतकऱ्याला ब्रेन स्ट्रोक. तहसीलदार यांनी शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक दिल्याने ब्रेन स्ट्रोक झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. शेतकऱ्यावर छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू. 10 तासापासून शेतकरी कोमात. शेतातील ऊस कारखान्यावर नेता यावा म्हणून शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांनी अडवलेला रस्ता मिळावा म्हणून तहसीलदार यांच्याकडे रस्ता मिळावा म्हणून मागणी करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला महिला तहसीलदाराने अपमानास्पद वागणूक दिल्याने तहसील कार्यालयाबाहेर येताच शेतकऱ्याला ब्रेन स्ट्रोक झाल्याची घटना बदनापूर तहसीलदार कार्यालयाबाहेर घडली. केशवराव व्यंकटराव मदन, वय 65 असं शेतकऱ्याचं नाव असून छत्रपती संभाजीनगर येथील हेडगेवार रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असून गेल्या 10 तासापासून ते कोमात असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. केशवराव मदन यांची भराडखेडा शिवारात गट क्रमांक 125 मध्ये शेतजमीन आहे. शेतातील ऊस कारखान्यावर घेऊन जाता यावा म्हणून त्यांनी बदनापूर तहसीलदार यांच्याकडे रस्त्याच्या मागणीसाठी गेल्या 1.5 वर्षापूर्वी अर्ज केला होता. काल ते तहसीलदार अश्विनी डमरे यांना भेटण्यासाठी गेले असता तहसीलदार यांनी त्यांना तुला रस्ता मिळणार नाही, जा कुठल्या आमदार, खासदार, मंत्र्याकडे जायचं जा, असं म्हणत त्यांना अपमानास्पद वागणूक देऊन दालनाबाहेर काढलं. नंतर तहसील कार्यालयाच्या आवारात त्यांना चक्कर आल्याने ओळखीच्या लोकांनी त्यांच्या नातेवाईकांना फोन करून माहिती दिली. नातेवाईकांनी त्यांना उपचारासाठी दाखल केले असता त्यांना ब्रेन स्ट्रोक झाल्याचे समोर आले. नंतर तहसीलदार यांनी त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याने त्यांच्यावर ही परिस्थिती ओढवल्याचा आरोप नातेवाईकांनी करत त्यांच्या जीविताला धोका झाल्यास तहसीलदार, SDM, तलाठी जबाबदार राहतील असा आरोप मुलगा अमोल मदन यांनी करत तहसीलदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली.